दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज या उंबरवेडा मैदानामध्ये आपली गाडी गुलालात आहे. अं, पैऱ्यामध्ये आरब्या खूप नामचीन बैल आणि आपला रुद्रा, अं, काय सांगाल आजच्या गुलालाविषयी?
बरोबर. आरबीआय आमचे जुने संबंध आहेत, नात्याने ते माझे जावई लागतात. शरद आलिमकर माझे जावई आहेत आणि त्यांचा आरिब्या पहिला आमचा पिंट्या आणि त्यांचा सरकार पालायचा पहिला, त्याच्यानंतर आमचे पुन्हा आज घडून आला रुद्रा आणि आरिब्या पालाला आज आमचा
अं, पैरा कसा जुलून आपण आणला?
पेरा जुळून म्हणजे आमचं सांगितलं ना तुम्हाला, आमचं जावई आहेत ते आणि आमचे संबंध ते ओळख झाली, मग त्याच्यामुळे ते हे झालं.
अं, विश्वास होता का आज गाडी गुलालात राहील आपली?
शंभर टक्के विश्वास होता. दोन्ही बैला गुलालातलीच आहेत.
आणि अं, रुद्रा तर नावच करतोय आता मुंबईमध्ये आणि आरब्याचं पण खूप सारं नाव आहे.
बरोबर.
आणि नक्कीच रुद्राला आम्ही बघितलं एन डी शेठ पाटील यांच्या रायफलमध्ये पलताना खूप साऱ्या बिंजोर झाल्या. काय सांगाल आज रुद्राने गुलाल घेतलाय आज?
दोन्ही बैला आमची घरचीच असल्यामुळे दोन्ही बैला खूप चांगली पळाली.
अं, आजच्या गुलालाचं महत्व काय?
आजच्या गुलात ती गाडी पडतच नव्हती आणि आम्हाला सर्व बोलले का ती गाडी खूप पळते, लावू नका, पण आम्ही खेळलो आणि त्यांना खूप अंतर दिलं आम्ही.
अं, गाडी मैत्रीची झाली आपली.
मैत्री पूर्ण झाली.
अं, नक्कीच ना, कारण अं, आपल्या मुंबईमध्ये खूप चांगलं मैत्रीचे संबंध जुळून येतात या अशा मैत्रीच्या खेळामुळं. आपला काय विचार आहे या गोष्टीवर?
नाही, मैत्रीपूर्वच खेळ व्हायला पाहिजे.
आणि आज भरपूर जण आपली इथं आहेत, यांच्याविषयी काय सांगाल?
हे सर्व कौसवालीची गँग आहे, त्यांच्या आत्याची मुलं आहे ती आणि ते माझे जावई आहेत शरद आलिमकर. हे सर्व मित्र परिवार आहेत त्यांचे.
अं,
परू परेश म्हात्रे, अजय भाऊ आहेत सर्व.
बरोबर आहे. अं, आज अं, म्हणजे नाव कोणी दिलेलं आणि काय झालं, कसा फिरवला कोणी काय?
नाव ते आम्हाला फिरवलं नाव, आम्ही नाव दिलं होतं तरी फिरवलं आमच्यावर नाव.
अं, नक्कीच ना, आज रुद्राचं या मुंबईमध्ये नाव होतंय तर कसं वाटतंय आपल्याला?
खूप चांगलं वाटतं.
कारण आपल्या दावणीला ना एक पिंट्या नावाचा बैल, त्यांनी पण खूप काल गाजवलंय आणि कुठं ना कुठे त्याच्या पावलोपावली आज रुद्रा पण होतोच.
बरोबर, चालतंय.
आपल्या सोबतीला लोक येणारी लोक आहेत, कुठं ना कुठं आज त्यांचा पण एक या असतो की त्यांच्या मेहनतीनुसार आपला बैल गुलालात राहतो.
हां बरोबर.
काय सांगाल त्यांच्याविषयी?
ही सर्व आमची आंबिवलीची गँग आहे, मित्र परिवार आहेत आमचे आणि आमची गावातली पोरं आहेत. हे आंबिवलीचे आमचे सर्व धरण्यापासून तर टेम्पो सर्व तेच करतात, सर्व तेच करतात.
अ,
नाही आमचे सर्व टिंकू आणि गावातली पोरं आहेत समजा.
अ, नक्कीच. दादा नमस्कार, आपली ओळख द्या ना.
नमस्कार, मी शरद आलिमकर, आरेबिया बैलाचे मालक धनेश वाघमारे आणि अजय भोईर. अ, सध्या बैल आम्ही माझ्या मामाला शिवराम भिवा टाकले यांच्या नावाने पळवत आहोत एक महिन्यासाठी. आणि सध्या तरी बैलाचे नियोजन करते कौशगावचे माझे आत्याचे मुलांचे मुलं तेच करतायत. बैलाची ते देखील मेहनत घेत आहेत, आम्ही मेहनत घेतलेली आहे. काही कारणास्तव बैल आम्ही आमच्यातला एक बैल पकडणारा पोरगा त्याच्या पायाला दुखापत झाल्यामुळे बैल आम्ही त्यांना पळवायला दिलेला आहे. तर ते देखील बैलावर खूप मेहनत करतायत आणि बैल सध्या तेही गुलालाच ठेवलेला आहे आमचा. आम्हाला आनंद आहे या गोष्टीचा.
अं, आरब्याचं ना नाव ना खूप होतंय मुंबईमध्ये. पैरा आज अं, आपल्या तुम्ही नातेवाईक आहे तर त्यांना दिला, तर काय होतं मनामध्ये काय शंका होती का?
बरोबर.
कारण रुद्राचं खूप नाव आहे.
नाही, कसं आहे ते पहिल्यांदा आमची गाडी पलाची सरकार आणि पिंट्या, थोडी आता मनात भीतीच होती की रुद्रा सध्या टॉपमध्ये पळतोय आणि माझा आरबीआय पळतोय, पण आतल्या बैलाचं थोडासा कमीच नाव असतो, किती वाढून पळाल तरी. पण आमच्या मनात थोडी भीतीच होती की रुद्राबरोबर जर बैल पळला आणि नातेवाईक आहेत, थोडीशी भीतीच होती मनात की बैल पळला तर पुढे आम्हाला काही टेन्शन राहणार नाही पैऱ्यासाठी कशासाठी, आणि कोणाच्या हातपाय पायाची गरज लागणार नाही आम्हाला यापुढे. की बैल पळला तर तेही खुश राहणार आणि आम्ही खुश राहणार, नियोजन पुढे चालत राहणार.
अं, या आपल्या जोडी मुलांना कुठून कुठे संबंध पण आपले चांगले जुळतात.
आता आमचे माझ्या सासऱ्याच्या नात्यामधले नातेवाईक, मी त्यांच्या नात्यामध्ये जावे लागतो, पण ते जास्त आम्हाला जास्त नात्यामध्ये शर्यतीमुळे बैलांमुळे आम्हाला नात्यामध्ये एकदम गोडवा निर्माण झाला आमच्या दोघांमध्ये.
अं, अं, नक्कीच ना. आपल्या आरब्याची गुलाला सांगा ना कुठं कुठं आठवणीची अशी.
आता एक मागेच एक कोनगावला गुलाल झाला, उसडण्याचा एक बिल्ला म्हणून आहे आणि रेवतीबाराचा विष्णू, तर चिखलोलीचा सुंदर आणि आरवी आम्ही जी गाडी हाकललेली त्याच्यामध्ये आम्हाला गुलाल भेटलेला आहे. मानेऱ्याचा छोटा मथुर त्यालाही आम्ही तिथेच मारलेलं आहे कोनगावला. त्याच्यानंतर दावडीचा वजीर शंकरी आता लेटेस्ट गाडी झालेली आहे, आम्ही नाव दिलेला, त्या लोकांनी आमच्यावर नाव फिरवलं आणि ती गाडी देखील आम्ही चांगल्या प्रकारे मारलेली आहे गाडी. ती चांगला आनंद देतो बैल आम्हाला, आमच्या मेहनतीला यश येतोय बैलाच्या मागे.
अं, आज गाडीवर आपला ड्रायव्हर कोण होता?
बच्चू ड्रायव्हर आंबिवली, चांगली गाडी हाकली त्यांनी, आमच्या मनाप्रमाणे जसं आम्ही सांगतो तसं ते करत होते बैला.
अं, नक्कीच. सुट्टी कशी झाली बैलांची?
सुट्टी एकदम व्यवस्थित झाली, बैल काही मस्ती करत नाही, दोन्ही बैल माडायला चांगली आहेत, व्यवस्थित झाला सर्व कार्यक्रम.
अं, रुद्राचं खूप नाव होतंय मुंबईमध्ये, कसं वाटतं आपल्याला?
आता रुद्राच्या मुळे आम्हालाही गुलाल भेटलेले आहे, तर आम्हालाही आनंद आहे आणि त्यांचा बैल दोन दात असून आज चांगल्या चांगल्या बैलांना मारतोय, हेच मोठा आम्हाला आनंद आहे की दोन दात बैल जर गाडी पळतीये चांगली गुलालात राहील आणि अजून आमचा आनंद वाढेल दोन्ही शेकडेश्वरांचा.
अं, चालेल चालेल, धन्यवाद दादा. आज अं, रायफलला मिस केलाय का आपण?
हो, खूप मिस केलंय. एन डी शेटचे माझे काल परवाशी बोलणं झालं पिसरव्याला का सतरा तारखेला पहिले उतरतो, एकोणीसला नियोजन ठेवा म्हणून आम्हाला. एन डी शेटशी डायरेक्ट बोलणं झालं माझं.
अं, म्हणजे पुढच्या मैदानामध्ये रुद्रा आणि रायफल गाडी दिसेल.
हा, ते त्याशी आम्ही गुलाल झाला ना पिसरव्याला, तिथे फोटो काढायला आले आणि ते बोलले सतरा तारखेला बैल आज खेळ आहे घाटावर, आज डायरेक्ट टेम्पोत भरतो, एकोणीसला नियोजन आपलं राहील, बैल देऊ नका कोणाला, असं डायरेक्ट ते मला बोलले.
अं, तुम
आणि चांगले शेट आहेत ते पण एकदम.
तुमचा आणि त्यांचा पैरा जुळून आला, संबंध कसे झाले तुमचे आता?
आमचे प्रथमेश भाऊ आणि परीक्षित भाऊ हे आंबीलीची गँग आहे, त्यांचे ते मित्र आहेत, त्यांच्यामुळे आमचं ते नियोजन झालं, त्यांच्यामुळे.
अं, गाडीचा खूप बोलबाला आहे मुंबईमध्ये रुद्रा आणि रायफलचा.
<laughs> असाच आशीर्वाद राहू दे सर्वांचा आमच्याकडे.
<laughs> चालेल, आज पण चांगला गुलाल घेतला, तुम्हाला अभिनंदन.
<laughs>
ड्रायव्हरशी पण थोडा बोलूया. अं, मित्रांनो, आपल्या समोर आहेत आंबिवलीचे बच्चू ड्रायव्हर. काय सांगशील, गाडी कशी पळाली आज?
गाडी खूप चांगली पळाली.
खूप अंतरात मारली गाडी. आतल्या बैला जेवढी गाडी असेल तेवढा पळवतो.
अं, रुद्राला किती वेळा तुम्ही पलवले आतापर्यंत?
रुद्राला पाच सहा वेळा पळवलं.
रुद्रा आणि रायफल पलवले का?
नाही,
आणि रुद्राला तुम्ही पाच सहा वेळेला पलवलं, आज आरबीआय मध्ये पलवला, अं, तर कशी गाडी म्हणजे तुला मध्यंतर आल्यानंतर असं वाटलं की गाडी आपली कुठं कमी पडते की काय होतंय?
कुठेच नाही, भरपूर गाडी पळत होती. जशी ती गाडी अंगावर येत तसा आतला बैल पळत होता. पब्लिकचा बैल तर चांगलाच, रुद्रा तर चांगलाच पळत होता.
अं, रुद्राला ना नाव पडले पब्लिकचा भितर मुंबईमध्ये, आज पब्लिक मध्ये खूप पलतोय तो.
भिताडच आहे तो.
अं, नक्कीच चालेल, अशाच गाड्या पलवत राहा आणि प्रत्येक गाडा मालकाच्या गाडीवर बसत राहा, अशी शुभेच्छा असतील तुला.